नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर बघा, मकर संक्रांतीला तिळाचे काय महत्त्व आहे, सूर्य आणि शनीची रोचक कथा आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत. तर चला, हीच कथा नक्की आजच्या दिवशी नक्की ऐका. भारतीय संस्कृतीत मकर संक्रांतीला खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीला तिळाला जास्तच महत्त्व असते. संक्रांतीमध्ये तीळ आणि गूळ खाण्याला खूप प्राधान्य दिले जाते. या तिळाला का महत्त्व आहे हे तुम्हाला माहिती आहे का? नसेल तर आजच्या या रोचक कथेमध्ये आपण नक्की जाणून घेऊया की का बरे या मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे एवढे का महत्त्व आहे. तर बघा, एका एक एका आख्यायिकेनुसार शनिवार शनिदेव त्याच्या वडिलांना आवडत नसे. त्यांनी शनिदेव आणि त्यांच्या मातोश्री देवी छाया यांना स्वतःपासून विभक्त केले. त्या दोघांना सूर्यदेवाचा राग आला असून त्यांनी सूर्यदेवास कुष्ठरोगाचा शाप दिला. त्या शापामुळे सूर्यदेवांना कुष्ठरोग झाला. वडिलांना या त्रासात बघून यमराज हे सूर्यदेवांच्या दुसऱ्या पत्नीचे संध्याचे पुत्र होय. यांनी तपश्चर्या केली आणि तपस्येमुळे सूर्यदेव कुष्ठरोगांपासून मुक्त झाले. सूर्यदेवांना शनिदेवांचा आणि छायादेवींचा प्रचंड राग आला आणि त्यांनी त्या दोघांचे घर कुंभ ही शनीची रास आहे जाळून टाकले. त्यामुळे त्या दोघांना त्रास सहन करावा लागला. यमराजांना त्यांच्या सावत्र भाऊ आणि सावत्र आईला कष्टात बघून वाईट वाटले. त्यांनी आपल्या वडिलांना समजावले. त्यांनी सूर्यदेव शनीस भेटावा भेटावायला त्यांच्या घरी गेले. कुंभ कुंभाला पेटवल्यामुळे फक्त काळे तीळ तिळाला सोडून सर्व काही जळाले होते. त्या काळ्या तिळानेच शनिदेवांनी आपल्या वडिलांची पूजा केली. त्यामुळे प्रसन्न होऊन सूर्यदेवाने शनीस त्यांचे दुसरे घर मकर दिले. त्या दिवसापासून असे मानले जाते की तिळामुळे शनी देवास घर आणि आनंदाची प्राप्ती झाली. त्या दिवसापासून मकर संक्रांतीला सूर्यदेवाची पूजा करण्याचे महत्त्व आहे. तिळाचे दान केल्याने सूर्य आणि शनी हे दोघेही प्रसन्न होतात, कारण या दोघांची आवडती गोष्ट म्हणजेच मकर संक्रांतीला तिळाचे दान केल्याने राहू आणि शनी दोष दूर होतात असे मानले जाते. तिळाची उत्पत्ती भगवान विष्णूच्या शरीरातून झाली होती, त्यामुळे या दिवशी तिळाचे महत्त्व आणखीनच वाढते. सूर्यासोबत मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंचीही पूजा केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही माझी रोचक कहाणी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवीन नवीन कथा घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.